साहेबांनी यांच्या आपल्या स्टेटमेंट मध्ये बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं अडीच टक्के आरक्षण काढले आता मी त्यांना सांगू इच्छितो बंजारा नाही दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत दोन्ही वेगळ्या भाषा आहेत तुम्ही परत ते खेळ करायचं नाही परत ते करायचं नाही तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्या मुंडे साहेब बंजारा समाजाची हातोड स्टेटमेंट परत घ्यावं बंजारा बंजारा एक नाही आधीपासूनच आमचा आधी पाच टक्के आरक्षण होता तर त्याच्यातूनच अडीच टक्के आरक्षण आधीच घेतलंय आमची भोली भाषा वेगळी आमचा राणीमान वेगळा सगळं वेगळं तर बंजारा वंजारा एक कस कोण म्हणलंय असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंट मध्ये इतच बोललेत तर धनंजय साहेबांनी त्यांचं स्टेटमेंट आहे ती, ते तर, ते तर, ते तर, तर तर ती परत घ्यावा ही कळकळीची करायची आमची लाखा मोलाची विनंती आहे सगळ्या समाजाची विनंती आहे तर परत घ्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना बंजारा वंजारा एक नाही हा बंजारा वंजारा एक करून अजून घरात आमचा पाच टक्के आरक्षण मधनं अडीच टक्के आरक्षण घेतले नाही हे बंजारा वंजारा हे एक नाही फक्त बंजाराच एक आहे बंजारा वंजारा एक नाही